एकदम कमी साहित्य वापरून मस्त चमचमीत आणि झणझणीत हिरव्या वाटणातील गवार कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. ही गवार शेंग मी घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही गवार मोडून घ्यायची आहे. दोन्ही बाजूची टोके काढून एका गवारीचे दोन किंवा तीन तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे मी संपूर्ण पाचशे ग्रॅम इतकी गवार घेतलेली आहे. ही गवार आपल्याला एक दोन ते तीन वेळा पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अशा प्रकारे चोळून आपल्याला ही गवार धुवून घ्यायची आहे. आता आपण भाजीच्या वाटणाची तयारी करूयात. एकदम कमी साहित्यामध्ये आपले हे वाटण तयार होते. इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, हे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये आपण ही गवार घालून घेणार आहोत. त्यामध्ये एक चमचाभर इतके तेल घालून ही गवार छान परतून घ्यायची आहे. जोवर गवार छान परतली जात नाही आणि गवारीला थोडे थोडे डाग पडत नाही तोवर आपण ही भाजून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, एक दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक दहा ते बारा मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. या वाटणामध्ये थोडी कोथिंबीर सुद्धा घालून घ्यायची आहे. इकडे आपली गवार छान परतून झालेली आहे, बघू शकता. ही गवार साईडला काढून ठेवायची आहे. त्याच कढईमध्ये आपण एक दोन ते तीन चमचे इतके तेल घालून घेणार आहोत. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. त्यामध्येच अर्धा चमचा इतकी हळद घालायची आहे आणि आपण जे वाटण तयार करून घेतलेले आहे हे संपूर्ण वाटण त्यामध्ये घालून घ्यायचे आहे. या वाटणामध्ये तुम्ही थोडे सुके खोबरे, तीळ सुद्धा घालू शकता, पण मला कमी साहित्यामध्ये आणि फक्त शेंगदाण्याच्या कुटामध्येच हे वाटण खूप आवडते. एक दोन तीन मिनिटं छान हे वाटण परतून झाल्यानंतर आपण झाकून ठेवणार आहोत. पाच मिनिटं झाल्यानंतर मी हे उघडून बघितलेले आहे. बघू शकता छान त्याला तेल सुटलेले आहे आणि मसाला एकदम छान परतला सुद्धा गेलाय. आता आपण यामध्ये परतवून घेतलेली गवार घालून घ्यायची आहे. संपूर्ण गवार घातल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच रेसिपी बघत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता हे छान परतून झाल्यानंतर आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. इथे पाणी कोमट घालून घ्यायचे आहे, थंड पाणी भाजीला घालायचे नाहीये. इथे मी साधारण एक ग्लासभर इतके पाणी याच्यात घातलेले आहे. ज्या प्रकारे तुम्हाला रस्सा ठेवायचा आहे तितके तुम्ही पाणी याच्यात घालू शकता. आता आपण हे परत एकदा एक दहा मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत.
भाजीला छान अशी वाफ आलेली आहे. आता आपण याच्यावरचे झाकण काढून बघूयात. छान अशी भाजीला तर्री सुद्धा आलेली आहे, बघू शकता, आणि गवार खूप छान शिजल्या गेलेली आहे. मला इतपतच भाजीचा रस्सा हवाय, त्यामुळे मी याच्यामध्ये अजून पाणी घालणार नाहीये. तुम्हाला जर जास्ती पातळ करायचे असेल तर तुम्ही यामध्ये अजून पाणी वाढवू शकता. या स्टेजला आपली भाजी आता तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.